संभाजीनगरच्या पैठण तालुक्यातील बिडकीन परिसरामध्ये बॅनर फाडल्याच्या किरकोळ कारणावरून दोन गटात तुफान हाणामारी झाली. या हाणामारीमध्ये एका सतरा वर्षीय तरुणाचा मृत्यू झालाय. मारहाणीमध्ये तन्मय चोरमारे आणि संतोष ठाणगे हे दोघं गंभीर जखमी झाले होते. दोघांना तातडीनं छत्रपती संभाजीनगर इथल्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान तन्मय चोरमारे या तरुणाचा मृत्यू झाला. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ माजली. अधिकचे तपशील देत आहेत प्रतिनिधी सचिन जिरे. सचिन,
विक्रांत, बिडकीन शहर आहे, त्या शहरामध्ये होर्डिंग लावण्यात आली होती आणि त्या होर्डिंगवरून किरकोळ वाद सुरू झाला होता. त्या वादाचे रूपांतर हाणामारीमध्ये झाले आणि त्यानंतर दोन गट समोरासमोर आले आणि त्या दोन गटांमध्ये तुंबळ अशी हाणामारी झाली. त्यामध्ये तन्मय आणि संतोष हे दोन्ही गंभीर जखमी झाले होते आणि त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. त्या मृत्यूनंतर एकच खळबळ उडालेली आहे. किरकोळ कारण होतं, फक्त बॅनर लावण्याचं हा कारण होता, त्यावरून ही हत्या करण्यात आलेली आहे. या प्रकरणी बिडकीन पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे विविध कलमाखाली आणि पोलिसांनी सध्या आरोपींना ताब्यात देखील घेतलेले आहे. मात्र या घटनेनंतर परिसरातील जो वातावरण आहे तणावपूर्ण बनला होता, पोलिसांनी निवळलेला आहे. मात्र सध्या आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद सचिन या सगळ्या सविस्तर माहिती.